नव्हे नव्हे शांत, नव्हे नव्हे श्रीमंत, त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याने ना सज्जन हो, एक दिवस नाही, बारा महिने नाही, दोन वर्ष नाही, छत्तीस वर्ष ज्या महात्म्याच्या घरी सेवा केली ना माझ्या पांडुरंग रायाना, बारा वर्ष केशव, बारा वर्ष विठ्ठल, बारा वर्ष श्रीखंड्या या नावानं दादांनो सेवा केली ना. भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, क्षेत्र प्रतिष्ठान वस्ती गोदाते, प्रतिष्ठान निवासी नाथ महाराजांचा अभंग आज आपल्या सेवेसाठी घेतलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगाला स्पर्श करायचा आहे, तत्पूर्वी परिहार देणं, प्रस्तावना देणं वक्त्याचं इथे करतोय. सर्वांना ज्ञात आहे, पण तरीही मौजे बारडगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर आणि आज या ठिकाणी एक दिवसीय कीर्तन महोत्सव. आदरणीय या भूमीचं सुपुत्र सज्जनो, संत कोठेही जन्माला येत नाही, त्याला भूमीही पवित्र लागते, देशही पवित्र लागतो. भूमी पवित्र होण्यासाठी देश आहे. संत जेथे प्रकट होता दादांनो, आणि म्हणून धन्य भूमी पुण्य देश जेथे वैष्णवाचा वास. बारडगाव निवासी असणारे आपल्या गावचं सुपुत्र आहे, वारकरी संप्रदायाचे कलशस्थानी असणारे असं आदरणीय दशरथ महाराज सुतार. सेवा रात्री महाराजांनी साडे दहा वाजता फोन केला, महाराज उद्या कार्यक्रम आहे आणि अक्कलकोटचे स्वामी महाराज पुण्यतिथी महोत्सवाचं कीर्तन आहे. महाराज म्हणलं आलोच आलो. रात्री साडे झाला, मी झोपलो होतो, म्हणलं फोन इतक्या उशिरा कोणाचा आला? महाराज म्हणले सेवा आहे, म्हणलं आलोच. आणि म्हणून अभंगाला स्पर्श करायचा आहे, पण त्याला कारण आहे, एक दिवसीय कीर्तन महोत्सव आहे. कारण सप्ताह म्हणलं की सगळी सुरुवात अगोदरच होती, पण एक दिवसाचं म्हणलं की मग टाळकरी आले, पकवाज आले. माझं भाग्य काका, पाच पकवाज आहेत आज कीर्तनाला, माझ्या पाच पांडव आहेत.
अहो एक भेटत नाही काय काय वेळेस, एक पाच पांडव आहेत माझ्या कीर्तनात. आणि म्हणून निमित्त या स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट निवासी पुण्यतिथी सोहळा आहे. एक दिवसाची कीर्तनाची सेवा आहे. सज्जन हो, कोण अक्कलकोटचे स्वामी महाराज? कोण? तुकार महाराजांनी मूर्ती मंदिर बांधलं, मूर्ती बसवली, झाले अक्कलकोटचे स्वामी महाराज. पण पाठीमागची पार्श्वभूमी बघितली पाहिजे ना आपल्याला. अक्कलकोटचे स्वामी महाराज हे दत्तात्रय प्रभूचे तिसरे अवतार आहे. दत्तात्रय प्रभूचे तिसरे अवतार आहे. अत्री ऋषी आणि अनुसया मातेच्या पोटी दत्तात्रय प्रभूचा अवतार आहे. आणि तिसरा अवतार स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा आहे. तुम्ही म्हणता श्री स्वामी समर्थ, गुरुजी श्री स्वामी समर्थ का म्हणायचं? का म्हणायचं श्री स्वामी समर्थ? तुम्ही म्हणता तुम्हाला कशाला आणलंय? सज्जन हो, श्री म्हणजे लक्ष्मी, स्वामी म्हणजे ब्रह्मा आणि विष्णू आणि महेश, आणि समर्थ म्हणजे ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म जाणून शरण आलो. समर्थ म्हणजे प्रत्येकाची मनोकामना पूर्ण करण्यात ज्यात क्षमता आहे त्याला समर्थ म्हणतात. समर्थ कोणालाही म्हणत नाही. मला तुमच्याकडून दहा हजार घ्यायचे मरण महाराज नाही दिलं मी तुम्हाला समर्थ म्हणणार आहे का? का म्हणणार आहे का समर्थ? म्हणून ऐसा तो समर्थ ब्रह्मांडाचा धनी आणि वर्म जाणून शरण आलो. अक्कलकोट निवासी स्वामी महाराज पुण्यतिथी सोहळा आहे. तीन एप्रिल अठराशे अठ्याहत्तर साली, तीन एप्रिल अठराशे अठ्याहत्तर साली चैत्र कृष्ण त्रयोदशी. काका गुरुजी चुकलं तर सांगा बरं का, चुकलं तर सांगा. मी नवीन कीर्तन करेन, नवीन नाही आता, तसं दोन तीन वर्षापूर्वी झालोय, पण तरी मी नवीनच म्हणतोय. चूक प्रगट केली पाहिजे ना, की माझं तेच खरं नाही म्हणलं पाहिजे. समाजाचं बी ऐकलं पाहिजे, श्रोता पुढं काय म्हणतोय ते बी ऐकलं पाहिजे. नाही त्याने आपलं जमतेच नाही, अजिबात नाही. म्हणून तीन एप्रिल अठराशे अठ्याहत्तर साली चैत्र कृष्ण त्रयोदशी या दिवशी अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटला समाधी घेतली.
समाधी अक्कलकोटलाच का घेतली का? आपल्या जिल्ह्यात काय झालं घ्या? अहिल्यानगर जिल्हा तर संतांची भूमी आहे, आहे का नाही? अहिल्यानगर जिल्हा संतांची भूमी आहे. थोर थोर संत आपल्या भूमीत होऊन गेलेले आहेत दादांनो. शिर्डीचे साईबाबा आहेत, राहुरीचे दासगणू महाराज आहेत, कर्जतचे गोदड महाराज आहेत. आणि आता कलियुगात जर बघायचंच असेल ना संत मंडळी दादांनो, बारडगावकरांनो, बघा तुम्ही जाऊन, कर्जत तालुक्याचं भूषण आहे आपल्या कर्जत तालुक्याचं वैभव आहे दादांनो मंडळी क्षेत्र. जगीश्वरी एक तत्व नाम तया म्हणते आत्माराम व्यापिले मंदिरी ग्राम जगत कल्याण. मी बोललो मगाशी, संत कुठेही जन्माला येत नाही दादांनो, त्याला भूमी पवित्र लागते, देश पवित्र लागतो बापू महाराज, बरोबर आहे ना?
पवित्र ते कुळ पावन ते देश, जेथे हरी ते दास जन्म घेते, जेथे हरी ते दास जन्म घेते, जेथे हरी ते.